अवघड का निवडणूक आहे का? कोणाला वाटते माझी निवडणूक सोपी आहे? हात वर करा बरं, बघा बरं स्टेजवर हात वर करा बरं, सोपी वाटते निवडणूक जरा हात वर करा. माऊली तुम्ही गेला असला का हात वर करा. काय करत नाही. आता हे राजकारणाचे आता तर आता एक बोलते तिकडून हे पाऊल टाकेपर्यंत दुसऱ्या पक्षात जात. तुम्ही छावण्याचा उल्लेख केला, मुंडे साहेब छावणीवर राहिले होते तेव्हा खूप दुष्काळ होता 2013. पण मुंडे साहेबांनी छावणीवर राहिले तेव्हा मी पण तिथे होते बरं का त्यांच्याबरोबर. मग रात्री मुक्कामाच्या वेळी साहेब म्हणले, आपण पोरगी सोडली, तिला नको मुक्काम इथे करायला, माझी तू घरी जाऊन राहता. मग मी बाळूकाका गावाला शिरायला मुक्कामाला गेली. रात्री 12-1 वाजेपर्यंत मी तिथेच होते साहेबांबरोबर. आणि साहेबांनी जे मला दाखवलं, शिकवलं, त्याच्यावरच माझं काम आहे. माझ्या जीवनामध्ये माझा बाप असा असा गेला की एका सिनेमाचे कहाणी असावी. म्हणजे ज्या दिवशी सत्कार होता त्याच दिवशी साहेबांचा अंतिम संस्कार करावा लागला. हे दुर्दैव कोणत्याही कुटुंबाच्या कोणाही लोकांच्या वाट्याला येऊ नये एवढंच मी बाळूमामाची प्रार्थना करते.
आम्हाला म्हणायचं.
त्याला 10 वर्ष झाले साहेबांच्या नावाने अश्रू ढवळून मतं मागायला आता मला गरज नाही, कारण साहेबांच्या पुण्य मंत्रिपदाच्या काळात मी जे कामं केले ते कामच बोलणार. साहेबांचा पण साहेबांची किमया कधी आहे की साहेबांना जाऊन एवढे वर्ष झाले तरी नाव काढतात, डोळ्याला पदर बाई माणसं आपले लावतातच, गमच्या डोळ्याला पुसतातच माणसं. हे प्रेम कुठे साहेबांनी दिलेलं आहे. साहेबांची निवडणूक असो, माझी निवडणूक असो, आपणाचं पीक येतो, बाकीचं पीक आपल्याकडे येतच नाही दुष्काळ असल्यामुळे, पण आपणचं खूप पीक येतो. सगळे नगरमधून, नाशिकमधून, तिकडून फोन करायला, बुलढाण्याकडून, अरे काय करायचं, खूप अवघड आहे म्हणे, अमुक आहे, तमुक आहे. आता अवघड आहे का निवडणूक आहे का? कोणाला वाटते माझी निवडणूक सोपी आहे? हात वर करा बरं, बघा बरं स्टेजवर हात वर करा बरं, सोपी वाटते निवडणूक जरा हात वर करा. माऊली तुम्ही गेला असला का हात वर करा. बाई माणसाला लागले तर माणूस आलं काय करतात खासदार? मी तुमच्यासाठी ना. बरं, मग माझी निवडणूक सोपी तुम्ही करणार की नाही? निवडणूक तुम्ही सोपी करणार म्हणून मी अवघड रस्त्याने इथपर्यंत आले. आणि मी जर कुठे नजर मारली आणि माझ्या डोक्यात पक्क बसते. आता मी जेव्हा ग्रामीण विकास मंत्री होते ना, तुम्ही सांगायचे अरे 2009 ला आपण त्या गावाला येतो, त्या 8ला त्या गावाला येतो, त्या डोंगरात येतो. मग मी फोन केला, हो, मिसाळ त्या गावाला गेलो मग आपण साहेबांवर खड्डे खड्डे करून त्या गावाचं नाव काय मला आठवत नाही, त्या गावाचं रस्त्याचं नाव काय. त्यामुळे मी अशी मागून मागून कामं केली, म्हणजे मीच टाकलेलं आहे. आता आचारसंहिता वगैरे नंतर लागली ना, तर माझ्या 5 वर्ष नाही झाले ते रस्ते सगळे. आता आता तिथे रस्ताच नाही, म्हणजे डोंगरच मालकीचा नाही सरकारच्या, रस्ताच नाही तिथे. रस्ता करण्यासाठी फार प्रोसिजर असते, 1.5 वर्ष लागतात त्याला. तर प्रत्येक गोष्ट अशी विचारून विचारून केली. मी तर कोकणात गेले होते, त्याचं देवाचं डोंगर नावाचं गाव होतं, ते असंच डोंगर होता नुसता.
वर देवाचं मंदिर होतं, त्या गावाला स्वातंत्र्य मिळाल्यापासून कधीच रस्ता झाला नाही. हे सांगायला ह्याच्यासाठी की सगळे वर धनगर पाडेच होते. तर अवघड जागी कोण राहते हो? सांगा बरं, अवघड जागी कोण राहते? आपले लोक राहतात ना, कष्ट करणारे राहते, पठारावर नाही राहते, डोंगरात दऱ्यात कुठं कुठं राहते, सगळे वर धनगर पाडे होते. आणि पाऊस आला ना सगळे त्यांचे घरातून पाणी वाहत राहते. त्यांचे बिचारे पावसाळ्यामध्ये ते वेगळं व्हायचे. ते माझ्याकडे आले, ते म्हणजे ह्या देवाचा डोंगर नावाचा डोंगर आहे, आमच्या वर 2-3 पाडे, आणि पाऊस आला ना आमच्या घराने पाणी येतं, सगळं वाहून जातं. आम्ही किती वर्ष स्वातंत्र्यापासून असंच राहिलो. अक्षरशः माझ्या डोळ्याला पाणी आलं. तो रस्ता 19 किलोमीटरचा रस्ता होता, डोंगर तोडून तो रस्ता करून त्यांच्यापर्यंत गेला. कुठल्याच निमिषात बसत नव्हता. अधिकारी म्हणजे बसत नाही, बसत नाही, कसं बसत नाही? तिथं माणसं जाऊन राहू शकतात, तिथं रस्ता का जाऊ शकत नाही? जिथे म्हणजे माणसं डोक्यावर येतात ना, किराणा माल नेतात, बांधायला बांधकामाला विटा नेतात, सिमेंट नेतात, आणि तुम्ही रस्ता नेऊ शकत नाही. नियम मला सांगायचे नाही गरीबाचा करता. मोठ्या माणसाचं काम करताना नियम तोडायला तुम्हाला सांगायला लागत नाही, तर गरीबाचं काम करताना नियम मला सांगायचं नाही. ही माझी प्रवृत्ती होती आणि म्हणून काम केलं. आता थोडे बहुत राहते बघ, काम चालतच राहतं 12 महिने. आता मी रस्ता केला, दुसऱ्या दिवशी 2 महिन्यांनी 2 वर्षांनी त्याचे खड्डे पडत असतात, पुन्हा भरावं लागतात. हे कायम चालत राहतं. पण ओळख, स्वाभिमान हा कायम आपल्याबरोबर असला पाहिजे. तुम्हाला स्वाभिमान आहे, तुमच्यासाठी काम करेन, समाजाला अंतर देणार नाही, कोणताही जातीवाद करणार नाही, सगळे मला सारखे राहतील आणि सगळ्यांचा विकास. हे माझं वचनच आहे आणि तसंच वागले. बोले तैसा चाले त्याची वंदावी पावले. ऐकत राहतो आपण, पण तसं करत नाही. आता हे राजकारणाचे आता तर आता एक बोलते तिकडून हे पाऊल टाकेपर्यंत दुसऱ्या पक्षात जातात, असं चाललंय. काल एखाद्याचं नाव आडनाव माणसाचं असतं, आडनाव काय आडनाव, तसं ते आडनाव पक्षाचं बदललं, रोज बदलत असतं. तसं तशा माणसाच्या हातून काय होणार? आज तुमच्यासाठी सेवेसाठी मी आले, तुमच्या नम्रपणे हात जोडून विनंती करायला आले की तुम्ही मला आशीर्वाद द्या.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू